दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी हे दुपारी त्यांची रिक्षा घेऊन घरी जात असताना धनंजय भोसले व त्याचे दोन अनोळखी साथीदार यांनी मिळून फिर्यादी यांची रिक्षा रस्त्यामध्ये थांबवून त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केलं. तसेच त्यांच्या शर्टच्या डाव्या खिशात असलेले एक हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले. तसेच धनंजय भोसले याने दगडांनी रिक्षाची काच फोडून तसेच धनंजय भोसले याने दगडाने रिक्षाची काच फोडून रिक्षाचं नुकसान केलं असल्याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यास वरील प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचा एक पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील पोलीस हवालदार संदीप पाटील व पोलीस शिपाई संकेत कानडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी धनंजय भोसले हा सांगली कृष्णा नदीवर असलेल्या बंधाऱ्यावर येणार आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली कृष्णा नदीच्या बंधाऱ्यावर जाऊन पाहिलं असता एक इसम बंधाऱ्यावर उभा असलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव धनंजय शैलेश भोसले, वयवर्ष सत्तावीस, राहणार मॉडर्न बेकरी, भोसलेवाडा, सांगली असं सांगितलं. त्या सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सांगितलं की त्याने व त्याच्या साथीदार अल्ताब खलिफा राहणार शामराव नगर, अभिनव हायस्कूल, सांगली व अमित शिंदे राहणार शामराव नगर, सांगली यांनी मिळून सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सांगली शहर पोलीस ठाण्यास खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, चोरी व एन डी पी एस केस असे गुन्हे नोंद आहेत. सदर आरोपीस पुढील तपासाकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलं असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.